मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून मोठी बातमी समोर येत आहे. महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांना अभिमान वाटेल, महाराष्ट्रातील मराठी माणसांना स्वाभिमान वाटेल असा कालचा व्हिडिओ मुंबईत सध्या होतोय व्हायरल. आदित्य ठाकरेंचा आदित्य ठाकरेंनी दिली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना टशन. मित्रांनो, नेमकं काय घडलं दोघांमध्ये काल? मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्राच्या राजकारणातील ही या घडीची सर्वात मोठी बातमी आणि व्हिडिओ कुठे स्किप करू नका. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या आदित्य ठाकरे आणि श्री एकनाथ शिंदे यांच्या या व्हिडिओने सगळीकडे चर्चा सुरू झाली आहे. काल मुंबईमध्ये नारळी पौर्णिमेनिमित्त कोळीवाड्यामध्ये कार्यक्रम होता. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आदित्य ठाकरे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दोघेही एका स्थळावरून जात होते. यावेळी आदित्य ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना ज्या प्रकारे टशन दिली ती टशन सध्या महाराष्ट्राच्या चर्चेचा विषय बनली. दुसरीकडून एकनाथ शिंदे हे पुढे समोरासमोर निघून गेले आणि एकनाथ शिंदे मात्र ते जाईपर्यंत त्यांच्याकडे त्या टशनने बघत राहिले होते आणि हाच ठाकरे बाणा सध्या मुंबईमध्ये चर्चेला जात आहे. आदित्य ठाकरे युवासेना प्रमुख आहेत, शिवसेना प्रमुखांचे ते नातू आहेत. शिवसेना प्रमुखांचे सगळेच गुण आदित्य ठाकरेमध्ये उतरल्याची या व्हिडिओवरून पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. आपल्या आपल्या आजोबांचा पक्ष चोरीला नेलाय, आपल्या आजोबांचे सगळे नेते चोरीला नेले आहेत. त्यावेळेस हा आदित्य ठाकरे उद्धव साहेबांच्या दिमतीला समोर येऊन तो कसा लढतो असं sanjayraut यांनी काल म्हटलंय. आणि आदित्य ठाकरे यांनी ज्या प्रकारे काल टशन दिली किंवा समोरासमोरून जात असताना ज्या प्रकारे बघितलं त्या प्रकारे ही वाघाचा दरारा असल्याचं संपूर्ण मुंबईत चर्चा आहे. शिवसैनिकांनी खाली कमेंट केले आहेत की नाद करायचा नाही, ठाकरेंचा नाद करायचा नाही, अशा प्रकारे कमेंट करून महाराष्ट्रात हा व्हिडिओ सध्या प्रचंड स्वरूपामध्ये व्हायरल होत असल्याचं आपण काल दिवसभरामध्ये पाहिलंय. मित्रांनो, हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या प्रत्येक शिवसैनिकांपर्यंत गेलाय आणि शिवसैनिक त्यावरती कमेंट करतोय. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे, आदित्य ठाकरे बॉस, शिवसेनेचे नेते, युवा सेना प्रमुख, अशा प्रकारे आदित्य ठाकरेंच्या सगळ्या या व्हिडिओवरती महाराष्ट्राच्या प्रत्येक घराघरातून कमेंट यायला सुरुवात झाली. मित्रांनो, आपणही या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतंय, युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरेंचे आपण चाहते असाल तर खाली नक्कीच कमेंट करा. महाराष्ट्राचा उदयोन्मुख चेहरा आदित्य ठाकरे.